राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
पुण्यामधून काही महत्त्वाचे अपडेट्स आपल्या समोर येत आहेत. सध्या पुणे जिल्ह्यात तुफान पाऊस चालू आहे. पुण्यातील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे आणि या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. दरम्यान पुणे जिल्ह्यातील जोरदार पाऊस हा सोलापूर जिल्ह्यासाठी चांगला मानला जातोय, कारण पुणे जिल्ह्यातील धरणांमधून दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग उजनी धरणात येत असतो. सध्या पुण्यात जोरदार पाऊस सुरू असून उजनी सकाळपासून 47,000 क्युसेक विसर्गानं पाणी येत आहे. थोड्या वेळातच हा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. तसेच पारगावमध्ये देखील 68,000 क्युसेक विसर्गाने पाणी येत आहे. पुण्यात जोरदार पाऊस सुरू असल्यानं वरच्या धरणातून सुद्धा पाणी सोडणं सुरू झालेलं आहे. उजनी धरणात पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे पाणी पातळी वाढलेली आहे. धरणात 53 TMC जिवंत पाणीसाठा आहे. सध्या उजनी धरणात वजा 14% एवढं पाणी आहे. सध्याची स्थिती पाहता उद्या संध्याकाळपर्यंत धरण शून्य पातळी ओलांडून प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.